ही जी मलाई आहे ती दोन आठवड्याची मलाई आहे. दोन आठवड्यापेक्षा जास्त मलाई ठेवली की त्याचं जे ताक आहे त्याला कडवटपणा येतो. आता मी साई साचवत असताना यामध्ये एक कप दही टाकलेलं आहे. दही टाकल्यामुळे छान असं तूप आंबूस असं होतं, जी मलाई असते आणि ताकही चविष्ट लागतं. आता ही एक एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता हे भांडं घेतलं आहे ते छोटं झालेलं आहे, यापेक्षा मोठंही भांडं घेऊन या पद्धतीने चमच्याने किंवा हाताने ही जी साई आहे, मलाई आहे ती फेटून घ्यायची. यामध्ये पाणी न टाकता दोन ते तीन मिनटं या पद्धतीने साई फेटून घेतलेली आहे. जास्त भांडे न लागता किंवा मिक्सर न लागता कमी मेहनतीमध्ये या पद्धतीने सहज असं तूप निघायला जातं. आता दोन ते तीन मिनटं या पद्धतीने फेटलेलं आहे. साई या पद्धतीने हलकीशी अशी फ्लफी झालेली आहे. त्यामध्ये एकदम पाणी न टाकता एक एक कप पाणी टाकायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर पुन्हा मी पाच मिनटं या पद्धतीने ही साई चमच्याने हलवली. ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने ही साई मी हलवलेली आहे मलाई. या पद्धतीने लोण्याचे थोडे थोडे गोळे बनवायला लागलेले आहे. तसं तसं थोडं थोडं पाणी टाकत चालायचं. आता हे भांडं थोडंसं छोटं झालं आणि साई मलाई जास्त झाली, त्यामुळे थोडंसं खाली सांडलं जातं. मोठं भांडं घेतलं की हलवायलाही सोपं जातं. आपाप हे जे बबल्स आहे किंवा जे गोळे दिसत आहे, लोण्याचे गोळे बनत आहे. थोडं थोडं पाणी टाकून असं या पद्धतीने अलगद हाताने हलवायचं.
बड़ी पुरानी बात, बड़ी पुरानी
आता मी काही साई बाकीच्या भांड्यामध्ये काढून घेतली, म्हणजे हलवायलाही सोपं जाग जातं आणि थोडं पाणी टाकल्यामुळे ती साई अजून भांडं थोडंसं छोटं पडत आहे. हे बघा, या पद्धतीने लोणी निघायला लागलेला आहे. आपोआप असा लोण्याचा गोळ्याचा गोळा बनला जातो.
दहा मिनटामध्ये टोटल दहा मिनटामध्ये थोडं थोडं पाच मिनटं थोडं थोडं पाणी टाक पाणी न टाकता हलवलं आणि पाच मिनटं पाणी टाकून या पद्धतीने हलवलं. ताकही एकदम घट्ट झालेलं आहे. आता मी पाण्याने न धुता या पद्धतीने चमच्याने हलवल्यामुळे त्याच्यातलं सगळं जे ताक असतं ते निघालेलं आहे. असेच गोळे मी लगेच कडवायला ठेवणार आहे. खूप असं एक वस्तू टाकायची आहे, त्याने खूप चविष्ट असं तूप खमंग आणि एकदम छान असं तूप बनलं जातं. जास्त दिवस झाले तर तुपाचा वास येत नाही त्या वस्तूमुळं. या पद्धतीने ज्या ज्या पद्धतीने लाडू बनवले त्या पद्धतीने सगळं लोणी मी या पद्धतीनेच बनवून घेतलं. आता हे भांडे धुत असताना थोडंसं कोमट पाणी केलं की सगळ्या भांड्यात ओतलं आणि ते पाणी ते ताकामध्ये टाकायचं, म्हणजे ताकही थोडंसं पातळ होईल आणि जे तुपाचं असतं तेही ताकात येतं. आता तूप काढवायला ठेवू. तूप या पद्धतीने फुल हीटमध्ये या पद्धतीने वितळून घ्यायचं लोणी. त्यानंतर कमी हीटमध्ये किंवा कमी गॅसमध्ये तूप टाकायचं. आता ती वस्तू म्हणजे एक पाऊण चमचा या ठिकाणी मी याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. गूळ टाकताच लगेच तूप बाजूला होतं आणि एकदम चविष्ट आणि सुगंधित असं तूप बनलं जातं गुळामुळे. हे बघा, काही मिनिटातच तूप लगेच वेगळं झालं आणि सुगंध तर एकदमच छान असा तुपाचा येतो आणि कलरही खूप छान आलेला आहे तुपाला. कमी मेहनतीत कमी भांड्यात न जास्त न पडता एकदम छान असं थंडीमध्ये हे तूप झालेलं आहे. आता थोडासा असा लालसर झालं की लगेच गॅस बंद करायचा आहे. तूप जास्त.